लेदर लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ स्टोर्स जवळ जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी कंटोन्टमेंट परिसरात भीषण आग लागल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या आगीत सात जणांचा गुदमरून मृत्यू झाला आहे मृतांमध्ये दोन पुरुष तीन महिला आणि दोन मुले यांचा समावेश असून एकाच कुटुंबातील हे सात जण होते या कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट झाले नसून ज्या ठिकाणी आग लागली ते घर तीन मजले असून खालच्या मजल्यावर कपड्याचे दुकान होते त्यामध्ये कापड शिलाईचे देखील काम सुरू होते दुसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्यावर देखील नागरिक राहत होते आग लागल्यानंतर काही नागरिकांनी उडी मारून आपला जीव वाचवल्याची माहिती यावेळी प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे तकरीबन मैं जब आया यहाँ पर पौने पौने चार बज रहे थे फायर ब्रिगेड यहाँ खड़ा था लेकिन बहुत काफ़ी यहाँ के जो पहले जो बच्चे थे बहुत काफ़ी कॉल करे कई टाइम के बाद तकरीबन पौने दो डेढ़ घंटे के बाद फायर ब्रिगेड आया मैं एग्जैक्ट चार बजे आया तो देख रहा था कि यहाँ के लोकल के बच्चे ज़्यादा जद्दोजहद कर रहे ऊपर जा रहे कर रहे यहाँ के लोकल के मतलब बहुत सारे बच्चे में मदद करे ऐसा मानना आ रहा है कि सात जन का मृत्यु हुई इंतकाल हुआ है जो घाटी अस्पताल में एडमिट है और दो मासूम बच्चे हैं जिसमें से दो फैमिली हस्बैंड वाइफ दो जोड़े हैं और एक मतलब एक माता जी है और दो, दो साल ढाई साल के दो बच्चे हैं मतलब यहाँ पर क्या काम करता था और कुछ ये एक फेमस दुकान थी टेलरिंग की जो किंग स्टाइल के नाम से जाना आती थी छावनी दरी बाज़ार औरंगाबाद में शॉप है ये दाना गली में ये कपड़ों का कारोबार था विश्व का इनकी भी पूरी दुकान आप देख सकते हैं पूरी राख जल के राख हो गई है क्या नाम मेरा नाम समीर मिर्ज़ा छावनी औरंगाबाद आगीचा नेमका घटनाक्रम काय साडेतीन वाजता अचानक आग लागली मोठ्याने सर्व लोक इथले जवळपासचे आले मदत करायला फायर ब्रिगेड आली आतमध्ये गेले असता फर्स्ट फ्लोअरवर जे होते ते सर्व उतरले होते खाली मग सेकंड फ्लोअरचे लोक अडकले होते वरती त्यात मला वाटतं सात लोक मेले त्यात।, त्यात दोन लेडीज तीन लेडीज आहे दोन जेंट्स आहे आणि दोन मुलं आहेत कारण कळू शकलं मला वाटतं शॉर्ट सर्किट झालं असेल कारण की कपड्याची दुकान आहे खाली त्यामुळे हां फर्स्ट फ्लोअर मध्ये जितके नागरिक होते थे देन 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 ते सर्व बचावलं ते बाहेर निघाले लवकर म्हणून त्यांची जीव वाचले हां वरतून दोन लेडीज पण उडी मारले त्यामुळे त्यांची जन वाचवली मयंत पांडे साडेतीनच्या दरम्यान सर खूप जोराचा ब्लास्टचा आवाज आला इकडं त्यांची इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंगला लावली होती बहुतेक त्याचा ब्लासचा आवाज आला तर आम्ही बाहेर पळत आलो होतो इथून आगाच्या झाडा जो येत होता आणि त्यांचं कपड्याचं दुकान आहे टेलर तर ती आग एकदम भडकली होती, होती आग खालच्या आणि पहिल्या मजल्यावर जा जास्त भडकली होती आणि ते वर लहान लेडीज आणि मुलं होती ते आज दरवाजा लावून कूलर लावून झोपले होते त्यांना काही आवाज एवढा आला नाही बाहेरून ओरडण्याचा मग काही मुलं पळत आले आमच्या घरातून काही जण गेले तिथून काही सीडी लावून चढले आणि जेवढे काढता येतील तेवढे काढता पण बाकीचे होते कर्मचारी नव्हते म्हणून माळक होते आणि त्यांचे दोन भाडेकरी फॅमिली होती बोलते तर एका भाडेकरी फॅमिलीतले सात जणांचा हे झालं एक्झॅक्टली सांगता येणार नाही पंधरापेक्षा पेक्षा जास्त होते सात जण होता काही जे वाचले ते कशा पद्धतीने बाहेर आले काही फर्स्ट फ्लोअर जे होते ते जिन्याद्वारे आले काही जण सीड झाले आणि दोन मुलं आणि दोन लेडीज आमच्या टेरेसवरून आले त्याच्यातले दोन तर कॅज्युअल्टीज होत्या दोन लेडीज होत्या तसं वाटलं तर आम्ही घाबरलो होतो कारण आवाज एवढा जोराचा आला आणि आग एवढी भरगली माझे आई आईवडील म्हणजे ओल्ड एज होते त्यांना मी अगोदर बाहेर घेऊन गेलो दित्णा ना दित्णा ना ना बाकी मुलं राहत आली त्यांची गाडी ओढून बाहेर फेटली तिथे इलेक्ट्रिक व्हिकल आमच्या गाड्यातून टू व्हीलर काढल्या फोर व्हीलर पण आलं कारण पाच दहा मिनिटात अग्निशमन झाल्याची गाडी आली त्यांना यायला प्रॉब्लेम होता मग आमच्या गल्लीवरून सगळ्या पटपट आपल्या गाड्या काढल्या अग्निशमन आणि त्यांची कारवाई सुरू केली सचिन मोदी एन टी पी न्यूज मराठी छत्रपती संभाजीनगर